दिवाळी फराळ फूड बिझनेसमध्ये आज आपण अगदी स्वस्तात किंवा कमी खर्चात होणारी ही चकलीची भाजणी कशी करायची ते बघणार आहोत. नमस्कार, मी सुवर्णा, SuvarnasRecipe मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत आहे. तर ही भाजणी अगदी कमी खर्चात, कमी साहित्यात, कमी कष्टात आणि अगदी झटपट आणि खूप सोप्या पद्धतीने आपण बनवू शकतो. आणि यापासून बनणारी चकलीसुद्धा अगदी खमंग, खुसखुशीत आणि मस्त रुचकर लागते. ही भाजणी बनवायला जास्त वेळसुद्धा लागत नाही, अगदी 15 ते 20 मिनिटांमध्ये तुम्ही ही भाजणी बनवू शकता. इथे मी 1 किलोची ही भाजणी बनवून दाखवणार आहे. हे प्रमाण वापरून तुम्ही कितीही किलोची भाजणी बनवू शकता. इथे मी एक भांडं घेतलेलं आहे. सगळ्यात आधी तांदूळ मी वजन करून घेते. इथे मी रेशनचा तांदूळ वापरलेला आहे, त्यामुळे ही भाजणी आपली अगदी कमी खर्चात होणार आहे. इथे मी अर्धा किलो हा रेशनचा तांदूळ घेतलेला आहे. दोनच साहित्य वापरून आपण आज ही भाजणी करणार आहोत. तर पहिलं साहित्य आपण तांदूळ घेतलं आणि आता दुसरं साहित्य मी रवा घेते. तर इथे अर्धा किलो रवा घ्यायचा आहे. जेवढा तांदूळ आहे तेवढाच आपल्याला रवा घ्यायचा आहे. अर्धा किलो तांदूळ घेतलेला आहे, अर्धा किलो रवा घेतलेला आहे. कितीही किलोची तुम्ही भाजणी बनवा, जेवढा तांदूळ आहे तेवढाच आपल्याला रवा घ्यायचा आहे. कुठल्याही प्रकारच्या डाळी, पोहे, साबुदाणा काहीच यामध्ये घालायची गरज नाही. हे दोनच साहित्य वापरून आज आपण भाजणी बनवणार आहोत, अगदी खमंग आणि खुसखुशीत चकलीसाठी. आता हा तांदूळ धुवायची आपल्याला अजिबात गरज नाही. तांदूळ स्वच्छ कापडाने पुसून घ्यायचा आहे. हा रेशनचा तांदूळ आहे, यामध्ये कचरा किंवा धूळ जास्त असते, तर अगदी हलक्याशा दमट कापडाने तांदूळ पुसून घ्यायचा. त्यानंतर पुन्हा एकदा कोरड्या कापडाने पुसून घ्यायचा, म्हणजे हा तांदूळ अगदी स्वच्छ होतो आणि हा तांदूळ भाजण्यासाठी तयार आहे. हे धान्य धुवायची आणि सुकवायची गरज नाहीये, त्यामुळे वेळ वाचतो आणि कष्ट सुद्धा. हा रवा सुद्धा मी निवडून पाकडून चाळून घेतलेला आहे. हवं तर तुम्ही कापडाने थोडासा पुसून घेऊ शकताय. तर आता हे दोन्ही साहित्य आपल्याला छान भाजून घ्यायचं आहे. हे भाजणीचं साहित्य भाजण्यासाठी शक्यतो ॲल्युमिनियम, पितळ किंवा लोखंडी कढई वापरायची आहे. आता इथे मी 1 किलोची ही भाजणी बनवत आहे. अर्धा किलो तांदूळ आहे, त्यामुळे मी अर्धा किलो एकाच वेळेला हा तांदूळ घेतलेला आहे. जास्त प्रमाणात जर तुम्ही भाजणी करत असाल तर मोठं पातेलं किंवा मोठी कढई वापरा, किंवा हे तांदूळ घेतलेला रवा थोडा थोडा घेऊन तुम्ही भाजू शकताय. तांदूळ मध्यम गॅसवरती एकसारखा मिक्स करत भाजायचा आहे. साधारण 6 ते 7 मिनिटे हा तांदूळ भाजायला लागू शकतो. अधूनमधून गॅस थोडासा बारीक किंवा मोठा करू शकता. हा तांदूळ भाजला हे ओळखायचं कसं, तर तांदूळ छान असा फुलून येतो, टपोरा दिसतो आणि अगदी हलकासा रंग बदलतो. हा तांदूळ मोठ्या गॅसवरती अजिबात भाजायचा नाहीये. वरून तो भाजल्यासारखा दिसतो पण आतून दमट राहतो आणि त्यामुळे भाजणी आपली मऊ पडते आणि चकलीसुद्धा मऊ पडते. तांदूळ खमंग असा भाजला गेला पाहिजे, यासाठी आपल्याला मध्यम ते बारीक गॅसवरती हा तांदूळ भाजून घ्यायचा आहे. तर इथे साधारण 6 ते 7 मिनिट झालेली आहेत. तांदूळ बघा असा छान सळसळीत दिसत आहे, मस्त टपोरा दिसतोय, फुललेला दिसतोय आणि अगदी हलकासा रंग बदललेला आहे. हा तांदूळ भाजलेला आहे, तर हा तांदूळ आता मी काढून घेते.
तांदूळ काढून घेतला आणि आता याच्यामध्येच रवा भाजून घ्यायचा आहे. तर हा रवा अगदी मध्यम ते बारीक गॅसवरतीच भाजायचा आहे. कढई तापलेली आहे त्यामुळे मध्यमपेक्षा थोडासा कमी गॅस करून हा रवा मी भाजून घेते. हा रवा अगदी 5 ते 6 मिनिट आपण भाजून घेणार आहोत. अधूनमधून थोडासा गॅस तुम्ही बारीक मोठा करू शकताय. रवा भाजला हे ओळखायचं कसं, तर रवा छान फुललेला दिसतो आणि खमंग असा सुवास येतो. तर शिरा उपीटसाठी आपण थोडासा सोनेरी रंगावरती रवा भाजतो, त्या रंगावरती आपल्याला रवा भाजायचा नाही आहे. गॅस बारीक करूनच जास्त रंग न येता अगदी हलक्याशा रंगावरती छान फुललेला रवा दिसेल इथपर्यंत आपल्याला हा रवा भाजायचा आहे. 5 ते 6 मिनिट झालेली आहेत आणि रवा बघा असा मस्त सळसळीत दिसतोय, मस्त फुललेला आहे आणि खमंग असा याचा सुवास येतोय. रंग खूप जास्त बदललेला नाही आहे, अगदी हलकासा हा रंग बदललेला आहे. रवा भाजलेला आहे, हा मी आता काढून घेते. तर या चकलीमध्ये आपण कुठलाही विकतचा मसाला घालणार नाही, तर यामध्ये आपण फक्त धणं आणि जिरं वापरणार आहोत. तर इथे मी 30 ग्रॅम धने घेतलेले आहेत. हे धणे आपल्याला फक्त गरम करून घ्यायचे आहेत. गॅस इथे मी बंद केलेला आहे. कढई खूप जास्त गरम आहे. गरम कढईमध्ये अगदी अर्धा मिनिट हे धणे गरम करून घेणार आहे. तर इथे धणे थोडेसे गरम झाल्यानंतर यामध्ये आपल्याला जिरे घालायचे आहेत. 15 ग्रॅम इथे मी जिरे घेतलेले आहेत. जिरेसुद्धा अगदी अर्धा मिनिट मी गरम करून घेते. तर हे दोन्ही साहित्य आपल्याला भाजायचं नाही आहे, फक्त गरम करून घ्यायचं आहे. दोन्हीही साहित्य छान गरम झालेलं आहे. आता हे सगळं साहित्य मी एका कापडावरती काढून घेतलेलं आहे. भाजलेलं सगळं साहित्य अशा पद्धतीने एखाद्या कापडावरती पसरवून थंड करून घ्यायचं आहे. एखाद्या परातीमध्ये किंवा पातेल्यामध्ये हे भाजलेलं धान्य काढायचं नाही आहे. हे धान्य गरम असतं, यामध्ये वाफ धरली जाते आणि ही भाजणी मऊ पडते, त्यामुळे आपली चकलीसुद्धा मऊ पडू शकते. त्यामुळे ही भाजणी कापडावरतीच आपल्याला पसरवून थंड करून घ्यायची आहे. भाजणीची वाफ कापडामध्ये शोषली जाते आणि ही भाजणी छान कोरडी होते. तर तुम्ही जास्त प्रमाणात जर ही भाजणी बनवत असाल तर एखाद्या साडीवरती अगदी पातळ अशी पसरवून घ्या, पूर्ण थंड करून घ्या आणि त्यानंतरच गिरणीतून दळून आणायची आहे. पंख्याखाली ही भाजणी अजिबात गार करायची नाही, अशी कापडावरती पसरवूनच थंड करून घ्यायची. गिरणीतून दळून आणताना एक काळजी घ्यायची, तांदूळ, डाळ किंवा ज्वारीवरती ही भाजणी घालू शकता, गव्हावरती घालायची नाही, चकली मऊ पडू शकते. भाजणी अगदी बारीक अशी दळून आणायची आहे. ही भाजणी मी अगदी बारीक अशी गिरणीतून दळून आणलेली आहे आणि चाळून घेतलेली आहे. भाजणी अगदी बारीक दळलेली आहे, पण धान्याचे काही कण यामध्ये राहायला नकोत यासाठी ही भाजणी चाळून घ्यायची आहे. तर इथे आपली अगदी कमी कष्टात, कमी त्रासात, अगदी स्वस्तात होणारी ही 1 किलोची भाजणी तयार आहे. तर अशी ही तयार केलेली भाजणी तुम्ही पाव किलो, अर्धा किलो, 1 किलो किंवा त्यापेक्षा जास्त प्रमाणात पॅक करून विक्रीसाठी ठेवू शकताय. हा पहिला प्रकार झाला. दुसरा प्रकार म्हणजे याच्यामध्ये आपण काही मसाले घालून सुद्धा ही भाजणी विकू शकतो. तर यामध्ये इथे मी 30 ग्रॅम तीळ घेतलेला आहे, 15 ग्रॅम ओवा घेतलेला आहे किंवा चमचाने म्हणाल तर 4 चमचे तीळ आणि 1.5 चमचा इथे मी ओवा घेतलेला आहे. तुम्ही हे सगळं साहित्य वजन करून घ्या किंवा चमच्याच्या साहाय्याने घालू शकताय. आणि इथे मी पाव चमचा हिंग घातलेली आहे आणि अगदी एक छोटा चमचा मसाल्याच्या डब्यातला छोटा चमचा हळद घातलेली आहे.
हळद नाही घातला तरी चालू शकतं. त्याचबरोबर इथे मी तिखट घेतलेलं आहे, तर 50 ग्रॅम आपल्याला तिखट लागणार आहे. घरचं मसाला तिखट आणि बेडगी मिरची पावडर असं दोन्ही मिक्स करून मी 50 ग्रॅम घेतलेलं आहे. मी घेतलेलं हे तिखट जास्त तिखट नाही आहे, त्यामुळे मी 50 ग्रॅम घेतलेलं आहे. तुम्ही घेतलेलं तिखट जर जास्तच तिखट असेल तर 40 ते 45 ग्रॅम हे तिखट घेऊ शकता. इथे मी 30 ग्रॅम मीठ घेतलेलं आहे. 1 किलोसाठी अगदी परफेक्ट आहे. चमचाने म्हणाल तर अगदी छोटे 4 चमचे हे मी मीठ घेतलेलं आहे आणि तिखट 5 चमचे घेतलेलं आहे. तर आता हे घातलेलं तिखट मीठ चकलीमध्ये अगदी तोंडभर होईल इतकं मी घातलेलं आहे. पण बऱ्याच जणांना तिखट कमी लागतं, मीठ कमी लागतं, त्यामुळे तिखट 10 ग्रॅम आणि मीठ 5 ग्रॅमने कमी घाला. ज्यांना कमी तिखट मीठ हवं असतं त्यांच्यासाठी अगदी बरोबर होईल आणि ज्यांना जास्त तिखट मीठ हवं असेल त्यांनी पीठ भिजवताना चेक करून ॲड करू शकता. हे तुम्ही टिपमध्ये लिहू शकता. पॅकेटवरती जी तुम्ही माहिती लिहिणार आहात या चकलीच्या कृतीची, त्यामध्ये तुम्ही टिपमध्ये असं लिहू शकता. सगळं साहित्य घातल्यानंतर छान मिक्स करून घेतलं. तर आता ही भाजणी आपली विक्रीसाठी तयार आहे. हा दुसरा प्रकार आहे. आपण प्लेन भाजणी विकू शकतो किंवा अशा पद्धतीने सगळे मसाले घालून सुद्धा ही भाजणी आपण विक्रीसाठी ठेवू शकतो. तर 1 किलो प्रमाणामध्ये अगदी खमंग, चविष्ट, झटपट होणारी, अगदी स्वस्त अशी ही भाजणी आपली तयार आहे. तर अशा प्लास्टिकच्या पिशवीमधून तुम्ही ही भाजणी पॅक करून देऊ शकता किंवा झिपलॉक बॅगसुद्धा वापरू शकता. तर ही भाजणी तुम्ही पाव किलो, अर्धा किलो, 1 किलो किंवा त्यापेक्षा जास्त ऑर्डरप्रमाणे पॅक करून देऊ शकता. कुठलेच मसाले न घालता प्लेन भाजणी किंवा सगळे मसाले घालून अशी तयार केलेली ही भाजणी अगदी महिना दीड महिना छान व्यवस्थित पॅक करून ठेवू शकता, खूप छान राहते. तर आता या 1 किलोच्या भाजणीची आपण चकली करणार आहोत. सगळं प्रमाण मी 1 किलोच्या प्रमाणात देणार आहे आणि ही 1 किलोची चकली आपण करणार आहोत. तर चकली करण्याचं सगळं प्रमाण आणि कृती तुम्ही असं पॅकेटवरती लिहून देऊ शकता. प्लेन भाजणीच्या पॅकेटवरती मसाले, तेल, पाणी आणि चकलीची कृती हे सगळं लिहायचं आहे. मसाले घातले असतील तर तेल, पाणी आणि चकलीची कृती लिहायची आहे. आणखीन एका प्रकारे ही चकलीची भाजणी तुम्ही विक्रीसाठी ठेवू शकताय. तो कोणता प्रकार आपण पुढे बघूयात. तर सगळ्यात आधी या भाजणीसाठी महत्त्वाचं आहे तेल. तेलाचं प्रमाण चुकलं तर आपली चकली बिघडते, त्यामुळे तेलसुद्धा आपल्याला वजन करून घ्यायचं आहे. मगाशी सांगितल्याप्रमाणे 1 किलोचं प्रमाण इथे वापरून ही चकली आपण करणार आहोत. 1 किलोसाठी आपल्याला इथे 70 ग्रॅम तेल घ्यायचं आहे, ना 1 ग्रॅम जादा ना 1 ग्रॅम कमी. बिझनेससाठी मोठ्या प्रमाणात चकली करताना अशा पद्धतीने सगळ्या गोष्टी वजन करूनच घ्यायचे. 70 ग्रॅम तेल घेतलेलं आहे, हे कडकडीत गरम करायला ठेवते आणि आता आपल्याला पाण्याचं प्रमाणसुद्धा मोजून घ्यायचं आहे. 1 किलो भाजणीसाठी 1 लिटर पाणी लागणार आहे. हे पाणी मी उकळण्यासाठी ठेवून देते. तर आता चकली करण्यासाठी तेल मी गरम करायला ठेवलं होतं, अगदी कडकडीत गरम तेल करून घेतलेलं आहे आणि आता या भाजणीमध्ये हे कडकडीत केलेलं तेल घालायचं. चमच्याने छान मिक्स करून घेते. त्यानंतर हातानेच हे सगळं तेल या पिठाला व्यवस्थित असं चोळून घ्यायचं आहे.
तर या पिठाच्या प्रत्येक कणाला हे तेल लागलं पाहिजे अशा पद्धतीने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. हे पीठ तेल लावल्यानंतर तुम्ही बघू शकता अगदी हलकं फुल मऊ जाणवतं आणि या पिठाचा मुटका वळला तर असा मुटका वळला जातो, म्हणजे या पिठामध्ये तेलाचं मोहन अगदी परफेक्ट पडलेलं आहे. तर आता हे असं तिसऱ्या प्रकारे आपण चकलीची भाजणी विक्रीसाठी ठेवू शकतो. यामध्ये आपण सगळं घातलेलं आहे, चकलीची भाजणी तयार आहे, मसाले घातलेले आहेत, तेल घातलेलं आहे, फक्त गरम पाणी घातलं की मळून आपण चकली करू शकतो. तर या भाजणीच्या पॅकिंगवरती फक्त पाण्याचं प्रमाण आणि कृती लिहायची आहे. तर याच्यामध्ये आपण तेलाचा वापर केलेला आहे, त्यामुळे जास्त दिवस ही भाजणी स्टोअर करून ठेवू नका. 8 ते 15 दिवस ही भाजणी छान राहते. पण ही भाजणी बनवायला जास्त वेळ लागत नाही, अगदी 15-20 मिनिटांमध्ये आपण ही भाजणी बनवू शकतो. त्यामुळे जास्त स्टोअर न करता अगदी ऑर्डर येईल तेव्हा तुम्ही अर्ध्या तासाच्या आत ही अशी भाजणी बनवून देऊ शकताय. तर या तिन्ही प्रकारे तुम्ही ही भाजणी विक्रीसाठी ठेवू शकताय. तर आता या भाजणीपासून आपण चकली कशी करायची ते बघणार आहोत. आता या भाजणीमध्ये सगळं साहित्य घातलेलं आहे. 1 लिटर पाणी मी उकळण्यासाठी ठेवलं होतं. हे सगळं पाणी एकदम न घालता थोडं थोडं पाणी टाकायचं आहे आणि हे सगळं छान चमच्याने मिक्स करून घ्यायचं आहे. सगळं पाणी लागणार आहे, पण सगळं पाणी एकत्र ओतायचं नाही आहे. लागेल तसं पाणी टाकून याचा छान असा गोळा आपल्याला मळून घ्यायचा आहे. तर हे पाणी खूप गरम आहे, उकळलेलं पाणी मी घेतलेलं आहे, त्यामुळे चमच्याचा वापर करून हे पाणी आपण छान असं मिक्स करून घेणार आहोत. तर आता मला इथे नेहमीचा अंदाज आहे सगळं पाणी लागणार आहे, पण तुम्हाला जर शंका वाटत असेल तर तुम्ही अधूनमधून असा थोडासा पिठाचा गोळा हातात घेऊन चेक करू शकताय, पाणी अजून लागणार आहे की नाही हे तुमच्या लक्षात येईल. तर इथे 1 लिटर सगळं पाणी मला पीठ भिजवण्यासाठी लागलेलं आहे. बऱ्याचदा तांदूळ जुना असतो किंवा अगदीच जुना असतो, त्यावेळेला पाण्याचं प्रमाण थोडंसं कमी जास्त होऊ शकतं. पाणी जर अजून लागत असेल तर थोडंसं कोमट पाणी करून घ्यायचं आहे किंवा 1 लिटरमधलं थोडंसं शिल्लकसुद्धा राहू शकतं. तर असा घट्टसर गोळा आपल्याला मळून घ्यायचा आहे. तर आता हा गोळा तुम्ही 10 मिनिटं झाकून ठेवू शकता किंवा लगेच चकली बनवू शकता. एक गोळा इथे मी काढून घेतलेला आहे आणि राहिलेलं पीठ आपल्याला झाकून ठेवायचं आहे. हा घेतलेला गोळा अर्धा मिनिट मळून घ्यायचा. यामध्ये जर तिखट मीठ तुम्हाला लागत असेल तर चेक करून थोडंसं घालू शकताय. हा गोळा अगदी सैलसर करायचा नाही आहे, थोडासा घट्टसर ठेवायचा आहे, म्हणजे या चकलीला काटे छान येतात. तर असा गोळा मळून घ्यायचा, साच्यामध्ये भरून आता याची आपण चकली करणार आहोत. अगदी छान काटेरी आणि मस्त अशी ही चकली तयार होत आहे. याचं पीठ जे आहे अगदी परफेक्ट तयार झालेलं आहे, त्यामुळे चकली कितीही लांबली किंवा ताणली तरी ती अजिबात तुटत नाही. अगदी परफेक्ट अशी आपण भाजणी बनवली आणि त्यामध्ये सगळं साहित्यसुद्धा अगदी अचूक आणि योग्य प्रमाणात घातलेलं आहे, त्यामुळे चकली अगदी परफेक्ट होते. तर इथे मी काही चकल्या बनवलेल्या आहेत आणि आता या तळून घेऊयात. चकली तळण्यासाठी छान कडकडीत तेल असावं, पण अगदी धूर निघेल इतपत गरम करायचं नाही आहे, त्यापेक्षा थोडंसं गरम असावं, मध्यमपेक्षा थोडंसं जास्त गरम तेल करायचं आहे आणि तेलात बसतील एवढ्याच चकल्या आपल्याला सोडायच्या आहेत. जास्त चकल्या एका वेळेला तेलात सोडल्या तर तेलाचं तापमान कमी होतं आणि चकली तुटू शकते. त्याचबरोबर तेलात चकली सोडल्यानंतर लगेचच पलटण्याची घाई करायची नाही आहे. चकली अगदी हलकीशी कडक होऊ द्यायची आहे.
त्यानंतरच ही पलटायची आहे. चकली तेलात सोडताना गॅस मोठा ठेवायचा आहे आणि चकली पलटायच्या वेळेला आपल्याला गॅस मध्यम करायचा आहे आणि तिथून पुढे सगळी चकली मध्यम गॅसवरतीच तळायची आहे. तर चकली मी झाऱ्याच्या साहाय्याने थोडीशी चेक केली, हलकीशी कडक जाणवली आणि आता चकली पलटायची आहे. चकली पलटल्यानंतर गॅस इथे मी मध्यम केलेला आहे आणि आता इथून पुढे ही जी चकली आहे ही मध्यम गॅसवरतीच तळून घेणार आहोत. चकलीला बुडबुडे अजून खूप जास्त येत आहेत, तर इथे बघू शकता तुम्ही बुडबुडे थोडेसे कमी यायला लागलेले आहेत, पण अजून ही थोडीशी चकली तळली गेली पाहिजे. दोन्ही बाजूनी छान कुरकुरी झाली पाहिजे चकली आणि छान रंग आला पाहिजे. तर इथे तुम्ही बघू शकता चकलीचे बुडबुडे बरेचसे कमी झालेले आहेत आणि चकली झाऱ्याला छान कडक झालेली जाणवते, मस्त कुरकुरी झालेली आहे चकली, रंगसुद्धा अगदी सुंदर आलेला आहे. तर अशा या रंगावरती मी चकल्या तळून घेते. छान अशा या चकल्या आपल्या तयार होतात. मोठ्या गॅसवरती चकली तळलात तर ती वरच्या बाजूने तळलेली दिसते पण आतून कच्ची राहते आणि त्यानंतर ही चकली मऊ पडून नंतर मग कटकटीत होते. आणि अशा मध्यम गॅसवरती चकल्या तळून घेतला तर छान आतपर्यंत या चकल्या कुरकुरीत आणि मस्त खुसखुशीत होतात. तर राहिलेल्या सगळ्या चकल्या आपल्याला याच पद्धतीने तळून घ्यायच्या आहेत. या पद्धतीने केलेल्या चकल्या अगदी खमंग खुसखुशीत आणि मस्त कुरकुरीत होतात. भाजणी अगदी परफेक्ट झालेली आहे आणि प्रमाणसुद्धा सगळं अचूक आहे. तर या पद्धतीने तुम्ही सुद्धा ही भाजणी अशी बनवून बघा आणि अशा भाजणीपासून चकली बनवून बघा आणि मग तुमच्या लक्षात येईल की अगदी परफेक्ट अशी ही भाजणी विक्रीसाठी ठेवलीच पाहिजे. अगदी कमी खर्चात कमी कष्टात झटपट सोप्या पद्धतीने ही भाजणी जरूर बनवून बघा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप धन्यवाद.